नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचं अपडेट घेऊन आलेलो आहोत. त्या त्यासाठी शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. शेतकरी बांधवांनो, काल सभेमध्ये जे लास्टचं अधिवेशन झालं, उन्हाळी अधिवेशन, आणि विधानसभेमध्ये शेवटची घोषणा करण्यात आली की एकतीस मार्चपर्यंत जे आहे ते शेतकऱ्यांना जे अनुदान राहिलेलं आहे, जे पीक विमा आहे ते पीक विमा भेटणार आहे. पाठीमागच्या जे दोन तीन दिवसाखाली जे कोकाटे जे माणिकराव कोकाटे आहेत त्यांनी वाशिम आणि हिंगोली जिल्ह्यासाठी जे रखडलेलं जे पीक विमा होता, जे अनुदान होतं ते एकतीस मार्चपर्यंत देण्याची कबुली दिली होती. पण आता पीक विमा आहे ते सुद्धा आता तुम्हाला लवकरच भेटणार आहे आणि ते एकतीस तारखेपर्यंत म्हणजे सोमवारच्या आत प्रत्येक शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार आहे असं माणिकराव कोट कोकाटे कृषी मंत्री यांनी घोषित केलेलं आहे. आणि पाहूया की आपण एकतीस तारखेपर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पैसे पडतायत का. तर शनिवार आणि रविवार तर सुट्टी, रविवार आणि सोमवार सुट्टी आहे आणि शनिवारीच हे पैसे पडतील का अशी शंका शेतकरी बांधवांना पडलेली आहे. आणि खरंच आता खरीपचा जो पीक विमा आहे तो शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार का असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेले आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी तर म्हटलं आहे की एकतीस तारखेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर पाहूया की पैसे जमा होत आहेत का नाही होत आहेत. तर शेतकरी बांधवांना तुमच्या खात्यावरती शनिवारी चार वाजेपर्यंत किंवा पाच वाजेपर्यंत पैसे येणार का, आठ वाजेपर्यंत येणार का, कारण रविवारचे आणि सोमवारचे येतील याची काही गॅरंटी नाही. पण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं आहे की एकतीस तारखेपर्यंत प्रत्येक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे पैसे जमा करण्यात येतील. तर जमा केले तर चांगलंच आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचं हेच अपडेट होतं, महत्त्वाचं अपडेट होतं, त्यामुळे वाटलं की तुम्हाला थोडंसं माहिती द्यावी. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या विषयासंदर्भात माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.